बुवानी या ठिकाणी अतिशय सुंदर सुरुवात केलेली आहे, मनापासून धन्यवाद देतो. जशी भजनाला साजेची सुरुवात पाहिजे तशीच सुरुवात बुवानी या ठिकाणी केलेली आहे. आणि आमच्या ज्येष्ठ गुरुबंधू मुळंबुवानी जसं सांगितलेलं आहे तसं चालण्याचा प्रयत्न करतोय. बुवानी सांगितल्याप्रमाणे जर का एखादा वेडावाकडा शब्द जर चुकून गेला तर फक्त सांभाळून घ्यावा. येणार नाही ह्याची खात्री देतोय, येणार नाही ह्याची खात्री देतो, कारण आमचे मार्गदर्शक आहात तुम्ही. तुम्ही जे सांगितलेलं आहे, कारण तुम्ही आम्हाला बोलवलेलं आहे, आम्ही तुम्हाला बोलवलेलं नाही आहे. आम्ही तुमच्यावरती जबरदस्ती केली नाही की आमका हे भजन ठेवा म्हणून. तुम्ही आम्हाला बोलवलं आहे, म्हणजे जसं तुम्ही सांगणार तसं आम्ही काम कार्यक्रम सादर करून दाखवण्याचे दाखवणार या ठिकाणी. या ठिकाणी सन्माननीय गजानन प्रासादिक भजन मंडळ सन्माननीय बुवा अनिल मुळम यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे परममित्र विवेकजी वारीक यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि आणि आमचे भरपूर दिवसांनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, आमचे अनेक कार्यक्रम ज्यांनी आम्हाला या ठिकाणी करण्याचं भाग्य दिलं ते सन्माननीय आमचे परममित्र मच्छिंद्र पेडणेकर यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय, त्यांना खूप खूप धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतोय. बुवा या ठिकाणी अतिशय सुंदर सुरेल अशा प्रकारची सुरुवात आपण या ठिकाणी केलेली आहे, मनापासून धन्यवाद देतो. बुवा पंचरत्नांचा या ठिकाणी आपण जर उल्लेख केलेला आहे, खरोखरच पंचरत्नांनी बुवानी या या ठिकाणी जो दिलेला आहे वारसा तो आपण जपण्याचा प्रयत्न करतो नाही काय, कारण कोकण कलाभूषण ही किमिया साध्य करणारे कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवा नाही का, अरे गावचं रत्न आणि या देवगड तालुक्याचं नाव जगाच्या तख्त्यावरती ज्यांनी नेऊन पोहोचवलं ते स्वर्गीय चंद्रकांत कदम बुवा. कारण चंद्रकांत कदम बुवांबद्दल मी जिकडे जिकडे जातो तिकडे एक शेर मारतो, तो म्हणजे तापलेल्या तव्यावर जर पाण्याचा थेंब पडला तर तो आपल्याला दिसत नाही, तापलेल्या तव्यावर जर पाण्याचा थेंब पडला तर तो आपल्याला दिसत नाही, तोच थेंब कमळाच्या पाकळ्यावरती जर पडला तर तो शोभून दिसतो, तोच थेंब समुद्रामधील शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा मोती तयार होतो. आणि असाच एक थेंब चंद्रकांत कदम बुवांच्या रूपाने या देवगड तालुक्यातील आरे गावामध्ये पडला आणि या भजन क्षेत्राचा इतिहास घडला, या भजन क्षेत्राचा इतिहास घडला, या भजन क्षेत्राचा इतिहास घडलाय. वा चंद्रकांत कदम बुवा ज्यावेळी भजन चालू करायचे तेव्हा झोपलेलो भजन रसिक सुद्धा भजनांच्या बुवांच्या भजनात येऊन डोलू डोलायचो नाही का बुवा. आणि आज आमची भजना चालू झाली तर जाऊन घरात झोपतात, हे वास्तवता नाही का बुवा. आणि आमचे आजोबा सुप्रसिद्ध भजन सम्राट विलास बुवा पाटील विलास बुवा पाटील ज्यांनी आपल्या संगीताच्या माध्यमातून आपल्या संगीताच्या माध्यमातून अनेक महान गायकांना ज्यांनी गाऊन घेतलं बुवा, ते सन्माननीय विलास बुवा पाटील. कोकणात हे रत्न जन्मले वाटे आम्हा अभिमान, कोकणात हे रत्न जन्मले वाटे आम्हा अभिमान, तुरा खोवीला शिरपेचात पुरस्कार मिळाला संगीत रत्न, असे विलास पाटील बुवा महान. तुम्हा आम्हा भजन रसिकांचा जीव की प्राण, तुम्हा आम्हा भजन रसिकांचा जीव की प्राण, तुम्हा आम्हा भजन रसिकांचा जीव की प्राण. खरोखर बुवा मनापासून धन्यवाद देतो, कारण या ठिकाणी भरपूर दिवसांनी काही न बोलता बारी करण्याची सुसंधी आम्हाला मिळते बुवा. खरोखरच बुवानी या ठिकाणी महिला वर्गाचं अनुकरण केलं. खरोखर महिला वर्ग कार्यक्रमासाठी योग बघत नाही, तरी सुद्धा महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. मनापासून त्यांचे आभार मानतोय बुवा, कारण स्त्रीशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. स्त्रीशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. आपण झोप झोपाक जाता त्यापासून बुवा आपण करिअर घडवतो, त्यापासून आपल्या सोबत असते ती स्त्री असते बुवा. म्हणून झोपी जाताना झोपी जाताना आपल्या सोबत असते ती निशा, झोप लागली तर आपल्या सोबत असते ती सपना, जीवनात वाचावी अशी ती गीता, प्रत्येकाला असते ती भावना, सर्वांना एकत्र बांधून ठेवते ती एकता, शिक्षण घेताना मिळते ती विद्या सरस्वती, नोकरी उद्योग धंदे धंद्यात मिळते ती लक्ष्मी धनश्री संपदा, जीवनात गरजेची असते ती शांती नम्रता समता करुणा माया आशा, मंदिरात दिसते ती दर्शना वंदना पूजा आरती, इच्छापूर्ती झाल्यावर आपल्याला मिळते ती तृप्ती हर्षा खुशी, प्रत्येकाला करायची असते ती प्रगती, जीवनात जीवन उजळते ती उज्ज्वला, आणि तुझ्या माझ्या डोक्यात आली तर ती कल्पना बुवा. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये आपण झोपल्यापासून आपल्या कायम साथ असते ती बुवा ही स्त्रीच असते बुवा. वाल्याचा वाल्मिकी कशामुळे घडला? बायकोमुळे, एका स्त्रीमुळेच वाल्याचा वाल्मिकी घडला नाही काय? कारण चोरीमारी दरोडे करता करता नारद मुनी त्यांना भेटले बुवा, आणि नारद मुनीने सांगितलं की हे जे तू पाप कर्म करतोयस, कुकर्म करतोयस, त्यामध्ये तुझ्या मुलाबाळांचा बायको बायकोचा वाटा आहे का विचारून ये. तेव्हा वाल्या कोळी धावत आपल्या बायकोकडे गेलो आणि बायको सांगल्या, की हे मी जे कुकर्म करतोय, ही जी मारामारी करतोय, खून खराबे करतोय, ती केवळ माझ्यासाठीच करत नाही, ते तुमच्यासाठी सुद्धा करतोय. याच्यामध्ये तुमचा वाटा आहे काय? त्यावर बायको म्हणाक लागली, नाही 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 नाही, ह्याच्यात माझो वाटो काय नाही, फक्त पैसे आडू आणून देतलास त्याच्यातच फक्त माझो वाटो हा. किंवा खाडकन कोणचे वाल्ल्याचे डोळे उघडले आणि नारदाचे जाऊन पाय धरले. आणि जर तेच बायकोन जर सांगले नसते, नाही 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 नाही, हे जा कुकर्म करता, जे खून खराबो करतास ते माझ्या सुखासाठीच करतात, जेवढं तुमचं वाटो हा तेवढंच माझो वाटो हा. ह्या जर बायकोन सांगल्या नसता तर वाल्ल्याचा वाल्मी वाल्मिकी ऋषी घडला नसता आणि त्यांनी शतकोटी रामायण लिहिलं नसतं बुवा. म्हणून आज आज रामायण आपल्या जीवनाचं सार आहे बुवा, नाही काय? आपण आज चांगलं सांगून या भजन रसिकांना मंत्रमुग्ध करूया बुवा. आज आपल्या मुखामधून जे चांगलं आहे ते चांगलं सांगण्याचा प्रयत्न करूया, बघूया लोकांना आवडतं काय. कारण आज या ठिकाणी बसल्याच्या नंतर बुवा उडव पेटव शेलाव एकाचा सुद्धा शब्द येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आज दोन्ही बुवा ते जरी बोलणारे असले तरी या मंदिराचं पावित्र्य राखूनच या ठिकाणी भजनाची परंपरा राखणार. बुवा एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, भगवंता मरण हे सगळ्यांनाच येणार आहे, मरण हे सगळ्यांनाच येणार आहे बुवा, कोण त्या मरणातून सुटलेला नाही. ज्याने पाळणा बघितला त्यांनी स्मशान बघितलेलं आहे म्हणून समजा बुवा. म्हणून मरण हे शाश्वत आहे. पण हे मरण जर सगळ्यांनाच जर येणार असेल तर हे भजन पूजन नामस्मरण सत्संग कशासाठी पाहिजे? काय गरज आहे त्याची? वाईट बोलला तरी मरण येणार, चांगला बोलला तरी मरण येणार आहे. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, रे अर्जुना, मांजर ज्यावेळी उंदराची शिकार करते त्यावेळी ती मांजर आपल्या दाताने पूर्णपणे त्या उंदराला फाडून खाते, पण ज्यावेळी तीच मांजर आपल्या पिलांना जन्म देते तेव्हा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेताना दातही तेच असतात, मांजरही तीच असते बुवा. ते दात मांजरीच्या पिलांना लागत नाही. याचाच अर्थ जो भजन पूजन नामस्मरण सत्संगामध्ये रंगला आणि जेव्हा त्याला मरण आलं तेव्हा त्याचा आत्मा हा परमेश्वराच्या चरणापाशी विलीन होणार. आणि जो दुसऱ्याचा वाईट करणार, शेजाऱ्याचा वाईट हो काय असं म्हणणार, आणि जेव्हा त्याला मरण येणार तेव्हा त्याचा आत्मा हा चौऱ्याऐंशी फेऱ्यामध्ये अटकला जाणार. आणि ह्या चौऱ्याऐंशीचा फेरा जर कुठे सुटवायचा असेल तर हे परमेश्वराचं नामस्मरण सगळ्यामध्ये श्रेष्ठ ठरलेलं आहे. नामस्मरण सगळ्यांमध्ये श्रेष्ठ ठरलेलं आहे बुवा. पैसा अडका सगळ्यांकडे आहे, तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, कमी जास्त सगळ्यांकडे आहे बुवा, नाही काय? पण बुवा दोन दिवसापूर्वीची जर पेपरातली बातमी जर वाचलास तुम्ही, खंडेलवाल खंडेलवाल ऐंशी करोडचो मालक बघा पेपरात वाचा तुम्ही, ऐंशी करोडचो मालक, दोन पोरगे त्या का, एक पोरगो आणि एक पोरगी, जबरदस्त ते सुद्धा श्रीमंत. पण बुवा अखेरचा श्वास घेतला तो बुवा कुठे घेतला? वृद्धाश्रमात. आणि दोन्हीही मुलं त्याच्या अंत्ययात्रेला गेली नाही बुवा, दुसऱ्यांनी पैसे काढून त्याची अंत्ययात्रा काढली. एवढा बुवा आज समाज कुठच्या कुठे जाऊन पोचलेला आहे. मग मला सांगा, मुलाला जर जन्म जर घालून जर एवढी वाईट जर परिस्थिती येत असेल तर मुलाला जन्म घालून त्याचा उपयोग काय हो मला सांगा, काय उपयोग? ऐंशी करोडचो मालिक जर वृद्धाश्रमात सामान्य माणसासारखं जर जगत असत ना तर बुवा हे जीवन नको आहे आपल्या. म्हणून बुवा संतती जर लायक असेल, संतती जर लायक असेल तर तिच्यासाठी कमवून ठेवूची गरज नाही, कारण ती स्वतः कमवल्याशिवाय राहणार नाही. आणि संतती जर नालायक जर जन्मा गेली तर तिच्यासाठी बिलकुल कमवून ठेवू नको, कारण अशी संपत्ती, अशी संतती आपल्या आई वडिलांच्या समोर आपल्या इस्टेटिक बुवा आग लावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संतती जन्मा घालताना चांगली घाला आणि तिच्यावर संस्कार करा. आणि हे संस्कार करायचे जर कोणी असेल तर आपल्या आई वडिलांनी संस्कार करू गये बुवा, नाही काय बुवा? तुम्ही सांगितलं की प्रत्येकाच्या भाग्यामध्ये भजनी बुवा होण्याचं भाग्य नाही बुवा. आमच्यापेक्षा कित्येक पटीने डबलबारी भजन सादर करणारे आज आहेत, पण त्यांनी आम्हालाच का निवडलं बुवा? प्रत्येक भजनी बुवा आहे, पण प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे कला दिलेली आहे. हाताची पाची जर बोटं सारखी असती तर ती तोंडात गेली नसती बुवा. म्हणून प्रत्येकाला परमेश्वराने वेगवेगळं बनवलेलं आहे. धन्यवाद. या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग सादर करतोय. सगमध मप मनी धमग गमप गम रे नि ध सा. बुवानी या ठिकाणी हे सुरानो चंद्रा होय गीत अतिशय आणि अतिशय जबरदस्त गायलं, त्याबद्दल बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. मी सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला आपल्या सुरांवरती ज्यांचा का ज्यांचा ज्यांनी अधिकार गाजवलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नाव केलेलं आहे ते माझे परममित्र दुर्वास गुरुबुवा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना भगवंताच्या चरणाशी करतोय. धन्यवाद. आ आ आ हे रूप पाहता रूप पाहता रूप पाहता, हे रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी.
पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी.
लोचनी
रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी.
लोचनी रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी.
रूप पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी
लोचनी
झाले हो झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा.
बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव.
तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा.
विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव.
रूप
पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी
लोचनी
झाले हो झाले हो साजनी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. ओ बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आ आ आ आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान.
आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान.
आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान, आत साठविले ब्रह्मज्ञान. आम्ही
देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान, आम्ही देहाचे केले दुकान.
सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी, सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली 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 आवडी, म्हणून विठ्ठली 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 आवडी,
विठ्ठली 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 आवडी, विठ्ठली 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 आवडी,
म्हणून विठ्ठली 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 आवडी,
विठ्ठली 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 आवडी, विठ्ठली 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 आवडी.
तुहा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा.
बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव. रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले हो झाले हो साजनी. रूप पाहता पाहता लोचनी,
लोचनी
झाले हो झाले हो साजनी.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
आगर आगर आगर. पदसा पदरे पद ग सरे नि सा धनी पद म प ग म रे ग स रे नि सा ग रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा ग रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा ग रे म ग प म ध प नि ध सा नि रे सा सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा ध नि सा सा ध नि सा नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा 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 नि ध नि सा नि ध नि सा सा धनी सा सा धनी. सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
आगर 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 आ
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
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 सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बापर कुमार कुमादेवीवर,
कुमार कुमादेवीवर, बापर कुमार कुमादेवीवर,
बापर कुमार कुमादेवीवर,
कुमार कुमादेवीवर, बापर कुमार कुमादेवीवर.
तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव बरवा.
बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव, विठ्ठल बरवा माधव बरवा, विठ्ठल बरवा माधव. पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी. पाहता पाहता लोचनी सुख झाले हो झाले हो साजनी, झाले हो साजनी.